नमस्कार मंडळी, कसे आहात? आमच्या शेतातून सध्या मका घेऊन जाण्यात आलेला आहे आणि आता सगळ्या शेळी, बकऱ्या येऊन सगळं राहिलेलं जे आहे ते खातायत. ते आवडीने खातायत ते बघा. अरे शाबाश, त्याला मका भेटला. अरे देऊ का सोलून? तुटत नाही याच्याच्याने. मस्त. एक बैल सुद्धा आलेला आहे. सगळीकडे आमच्या शेतात आलेले आहेत. ते बघा कसे मस्त. या थोडं पुढे जाऊया. हा बघा, त्यांचा राखणदार कुत्रा, त्याच्या मानेला पट्टा लावलेला आहे.
किती मस्त वाटतं, काय छान वातावरण आहे बघा. आता पाऊस येईल थोड्या वेळाने. डोंगराजवळ आभाळ आलंय, या दिशेने येणार आहे. बघा कसला साईज बघा याची, बॉडी बिल्डर आहे एकदम. बरंच काम आहे यांचं आता, सगळं खायला पाहिजे त्यांनी. आता बघा बघतोय मला. शाबाश. White, brown, black, white. मस्त कुत्रा बघतोय त्यांच्यावर. मस्त वातावरण आहे मित्रांनो, खूप भारी वाटतंय. खा खा खा, पटापट खा, पटापट खा. तो त्यांचा कुत्रा राखणदार त्यांचा, काय ना काय शोधत असतो तो पण. झोपले लोक खाऊन खाऊन, मग चांगली झोप आलेली आहे ह्यांना. बिचारे झोप आली यांना खाऊन खाऊन दुपारची. इथे आम्ही मका लावलेला, आता ते सगळे घेऊन गेले. या शेतातलं राहिलंय थोडं. आणि मस्त आता यांना खायची सोय झालेली इथे. पिल्लांना झोप आली. नॅचरल ब्लँकेट आहे.
गाय पण आहे आमच्याकडे, ती पण खायला आली इथे. आला आला त्यांचा राखणदार कुत्रा आला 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 आला. त्याच्या नजरेसमोरून कोण जात नाही. तो काय एक दमलाय पार, ड्युटी करून दमलाय, झोप आली त्याला चांगली एकदम मस्त थंडगार ठिकाणी त्याला झोप लागली. माती मस्त भेटली त्याला. कशाला उठला? झोप झोप झोप, झोपून जा झोपून जा. मस्त झोपलाय बघा कसा तो कुत्रा. शाबाश. लंच टाइम नंतर कशी झोप येते. या किती क्यूट. झोपू दे रे, झोपू दे, उठू नको त्याला, झोपू दे. त्यांना नाही फरक पडत. वा, मला बघतोय. सगळीकडे आहेत बघा, सगळीकडे पसरले ते. वा, बघा मला बघतोय कसला. त्याच्या गळ्यात पण नेकलेस आहे. बघा, ही आमची विहीर आहे. अरे पिल्लू एक नंबर. आवा, हम्म, बोल बोल बोल, बोलव सगळ्यांना. अरे वा, त्यांना थंडी लागते म्हणून एकमेकांना ऊब देत आहेत. चिटकून झोपलेत एकदम मस्त. क्या बात आहे. ते बघ मस्त.
झोप झोप झोप. झोप आली, झोप आली. ही गाय. येईल पाऊस थोड्या वेळात. आभाळ आलंय इथपर्यंत. मगाशी त्या डोंगराकडे होतं, आता इथपर्यंत आलंय. बिचारा दमलाय हा कुत्रा, सगळ्यांचं लक्ष ठेवून ठेवून आता झोपतोय तो पण. त्याला त्रास द्यायला कशाला गेला तो बिचारा. उठलाच, मस्त झोपलेला. झोप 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 झोप. मस्त झोपला बघा. त्याच्या मानेवरती खिळ्यांचा पट्टा आहे, म्हणजे बिबट्याने त्याला पकडू नये, कारण बिबट्या मानेलाच धरतो ना. आमच्या भागात सगळ्या कुत्र्यांना असं लावलंय, मानेला खिळ्यांचा पट्टा. त्यांनी बघा कशी मस्त जागा शोधली, एकदम मऊ गादीसारखी, एकदम माती थंडगार. त्याच्यावर बसल्या बसल्या त्याला झोप आली बघा. अहो, कसली झोप आहे बघा. अर कॉर्पोरेट जॉबमध्ये नाही का, लंच टाइम नंतर कसे लॅपटॉप उघडून अशी डुलक्या मारतात सगळे कर्मचारी, तसाच सेम सेम एकदम सेम. आजूबाजूचे काम करत असतात, मेहनत करत असतात आणि ते स्वतः झोपतात असे. हा बघा कसला जबरदस्त दिसतो. एवढ्या हा याचा वेगळा रंग आहे एकदम. पुढे गेला बघा, कॅमोफ्लाज, वेगळाच रंग आहे त्याला. याला खायचंय की नाही? डाएट चालू आहे बघा. बाळाला जन्म देतोय की काय आता आपल्यासमोर.
काय बोलतोय रे? अरे झोपला का मस्त कसला काय झोपलाय बघा. यांना पण झोप लागली. अरे वातावरणच इतकं भारी आहे बघा. हे पण आले त्याच्या बाजूला झोपायला. बिचारा कुत्र्याला त्रास देतात काय? अरे झोपू दे. ते पिल्लू झोपलंय काय मस्त एकदम. अरे जागला बिचारा, झोपला परत. ढेर झाला ढेर. मस्त जागा निवडली त्यांनी, माती साईडला करून मस्त झोपलाय बघा कसा. बरोबर ते जमिनीचं क्षेत्र असं वर झालंय त्याच ठिकाणी झोपतात बघा कसे मस्त. आडोशाला आपण उशी नाही तर लोड घेतो ना तसं. झाले जमा सगळे एकमेकांना ऊब देऊन झोपणार आता हे लोक. अरे ह्याला डिस्टर्ब लय करतात सगळे, तर खाऊन टाकणार आहे सगळे. हळू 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 हळू. तेव्हा किती मस्त तो आवडीने त्याला मका खायला घालतोय, गायला मका खायला घालतोय. याचा चाललाय डाएट. हा काय मगाचपासून खातच नाही. हे पण आले सगळे. बघा किती मेहनत करतायत बघा सगळे. बघा, किती मेहनत कर. शाबाश शाबाश. हे पूर्ण जमीन लोक आता खाऊन मस्त मोकळी करतील.
हे बघा, ही आमची विहीर आहे. वर चढून बघूया आपण. वा, हे बघा, अजून कापता येते. त्यानंतर हे झालं की इकडे जायचं त्यांनी खायला. बघा, थोडं सगळं कापायचं अजून. बघा, ही आमची विहीर आहे. सगळं खायचं आहे यांनी आता. उठला तो कुत्रा. काय शोधतोय? बघा हे कसे कापतात. चला मग मित्रांनो, भेटू नंतर. आता मी चाललो. बाय.